यवतमाळ, अकोला, अमरावती या तीन जिल्ह्यात जन्म प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणात देण्यात आले होते. दरम्यान या संदर्भात महाराष्ट्र सरकारने रद्द करण्याचा आदेश काढला आहे. त्यामुळे लवकरच चाळीस हजार जन्म प्रमाणपत्र रद्द होणार असल्याची माहिती खासदार सोमय्या यांनी माध्यमांना दिली. भारतीय जनता पार्टीचे खासदार किरीट सोमय्या यांनी आज यवतमाळ येथील जिल्हाधिकारी विकास मीना तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्यासोबत चर्चा करून जिल्ह्यात देण्यात आलेल्या जन्म प्रमाणपत्रासंदर्भात आढावा घेतलाय. तसेच यवतमाळ, अमरावती, अकोला या तीन जिल्ह्यात मिळून पन्नास हजार जन्म प्रमाणपत्र दिले गेले. मात्र आता महाराष्ट्र सरकारने आदेश काढला असून चाळीस हजार जन्म प्रमाणपत्र रद्द होणार असल्याची माहिती खासदार किरीट सोमय्या यांनी दिली. विश्वासघाताने उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झालेत, त्यांच्या पक्षाची अवस्था काय आहे, त्यामुळे त्यांचं बोलणं ऐकून घ्यायचं, फार काळजी घ्यायची नाही, असा पलटवार खासदार किरीट सोमय्या यांनी ठाकरा ठाकरे सेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर केला. औरंगजेबाला कोणी हिरो मानत असेल तर त्याला झिरो करण्याचं काम निश्चित भाजपा पक्ष आणि महायुती सरकार करेल, अशी प्रतिक्रियाही किरीट सोमय्या यांनी व्यक्त केली.
जन्म मृत्यूच्या प्रमाणात काय नेमकी परिस्थिती आहे?
यवतमाळ जिल्ह्यात सुमारे बारा हजार अर्ज आले होते, त्यापैकी आठ हजार लोकांना जन्म प्रमाणपत्र देण्यात आले आहे. जे विदर्भातले हे चार जिल्हे आहेत, यवतमाळ, अमरावती आणि अकोला, या तीन जिल्ह्यात मिळून पन्नास हजार जन्म प्रमाणपत्र दिले गेले. यवतमाळमध्ये तहसीलदारांना अधिकार असताना नायब तहसीलदार यांनी उमरखेड, यवतमाळ, वणी, मेटीखेडा, महागाव, दारव्हा आणि दरी जामणी येथे नायब तहसीलदारनी सुनावणी केली. काल महाराष्ट्र सरकारने आदेश काढला आहे की नायब तहसीलदार यांनी ज्या सुनावण्या केल्या आहेत त्या सगळ्या रद्द समजले जाणार. चाळीस हजार जन्म प्रमाणपत्र यामुळे रद्द करण्याचा आदेश दिला आहे. विश्वासघाताने ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि आता त्यांच्या पक्षाची अवस्था काय आहे, आणि म्हणून रोज अशा प्रकाराने नैराश्य ते ते बोलतात, ऐकून घ्यायचं, आपण फार त्याचं काळजी घ्यायची गरज नाही. मी जसं सांगितलं ना की आता काही गोष्टी ज्या असतात आपण समजून घ्यायचं असतात. हो, ही गोष्ट खरी आहे की औरंगजेबला जर कोणी हिरो म्हणत असेल तर ते आम्ही काय महाराष्ट्र सहन करणार नाही, हिंदुस्थान. औरंगजेबला कोणी हिरो म्हणत असेल तर त्याला झिरो करण्याचं काम निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकार करणार.
परंतु त्याच सोबत औरंगजेबची वृत्ती प्रवृत्ती, पण आता ती कबर उभी झालेली आहे, ती तिथे आहे, म्हणून कोणीतरी आतताईपणाने जाऊन त्यावर काय करू नये असं मुख्यमंत्र्यांनी अपील केली आहे. परंतु औरंगजेब किंवा त्याचा जे त्यांनी केलं होतं त्यांना उद्धव ठाकरे करू शकतात, कारण की त्यांना हिरवे कपडे धारण ते, म्हणून आम्ही त्याचा विरोध करतोय. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक, तर त्यात चुकीचं काय आहे? त्यांना काही शक आहे का? हो, हिंदुत्वाची रक्षा करणार आणि ह्या महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांना अभिप्रेत महाराष्ट्र करण्याचं आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून कोणी मुस्लिम भाई, माफिया, डाकू, लुटेरे ते जर पोलिसांवर हल्ला करणार असेल तर त्यांना जाब दिला जाणार. आणि जे काल ज्यांनी पोलिसांवर किंवा ज्यांनी दंगलीत दगडफेक केली, जाळपोळ केली, त्या सगळ्यांची अटक होणार आणि त्यांना बरोबर दोन पाच वर्षाची सजा होणार.